नमस्कार, मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्हाला पण घरी बनवलेले चिकन रोस्ट खायचे आहेत का? चिकन रोस्ट खूप आवडतात, पण हॉटेलातलं खायला आवडत नाही किंवा खरंच हॉटेलात बनलेलं आपल्या पाठीमागे बनलेलं असतं, ते कसं असतं ते काही आपल्याला माहीत नाही. तर चला कुरकुरीत आणि एकदम असे आतमधून ज्युशी असे चिकन रोस्ट घरच्या घरी कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहूया. तर चिकन रोस्ट करण्याकरिता मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलं आणि ते स्वच्छ दोन चार वेळा धुवून घेतलं दोन चार पाण्याने, आणि त्याच्यात एक चमच आलं लसूण पेस्ट, एक चमच हळद, एक चमच धनिया पावडर, चवीप्रमाणे तिखट, थोडासा कढीपत्ता असंच हाताने तोडून टाकला, अर्धी वाटी दही, घट्ट आणि गोड दही टाकायचं, दोन चम्मच बेसन पीठ, आपल्या पोहे खायच्या चमच्याने दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चम्मच मिरपूड. आणि आपण जे वाटण करतो मटण किंवा चिकनची रस्सा भाजी करण्याकरिता ते वाटण टाकलं आहे मी एक चम्मच, एक चम्मच कांदा लसूण मसाला आणि माझा घरगुती काळा मसाला, ज्याच्याशिवाय माझा घरचा एकही पदार्थ होत नाही. आणि अर्धा निंबू पिळला आहे मी, निंबाचा रस टाकला आहे अर्धा निंबाचा. आणि संपूर्ण हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. मसाला पूर्ण चिकनच्या फोडींना लागला पाहिजे संपूर्ण छान. हाताने मिक्स केलं तरी चालते. छान चोळून चोळून असं संपूर्ण मिश्रण हे मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कसुरी मेथी हाताने क्रश करून टाकलेली आहे मी. व्यवस्थित मिक्स करून हे मॅरिनेट केलेलं चिकन ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये. जितका जास्त वेळ ठेवता येईल तितकं छान चविष्ट होते. मी इथे सात तास ठेवलं, पण तुम्ही आपल्या सोयीप्रमाणे दोन तास, एक तास, पण एक तासाच्या वरूनच ठेवायचं. आता इथे सात तास झाले आहे, छान मॅरिनेट झालं आहे चिकन. थोडासा खाण्याचा लाल रंग, लिक्विड रंग टाकला आहे मी, पण जो डबीमध्ये येतो पावडर ती टाकली तरी चालेल. आणि एक अंड फोडून टाकलं त्यामध्ये आणि अंड आणि रंग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर एकीकडे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे मी गरम होण्याकरिता. छान कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं.
आणि चिकनचे तुकडे कडकडीत तेलामध्ये सोडून घ्यायचे. चमच्याच्या साहाय्याने सोडले तरी चालतात. अजिबात मसाला तेलामध्ये सुटणार नाही. बघू शकता, याचं मॅरिनेट व्यवस्थित झालं की छान होतात. मस्त असे ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचे. हे चिकन रोस्ट तयार झालेले आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशा प्रकारेच चिकन रोस्ट घरच्या घरी करून त्याचा आस्वाद घ्या. आणि व्हिडिओ पाहत असताना माझ्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या पेजला फॉलो करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला याबद्दल तुमचे मनापासून आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. मस्त हे कुरकुरीत असे घर घरच्या घरी केलेले चिकन रोस्ट नक्कीच तुम्हाला आवडतील ही अशी मला खात्री आहे. बाय बाय, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.